विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यामध्ये अर्थात या ठिकाणचे असणाऱ्या सगळ्यांच्याच मुलाखती ऐकताना वैद्यकीय सेवा असतील किंवा इतर व्यवस्थापन असेल याविषयी आपण ऐकलात, परंतु या ठिकाणी आणखी एक विश्वस्त उपस्थित आहेत, आदरणीय हरिभक्तीपरायण राहुलजी महाराज साळुंके. तर त्यांच्याकडनं आपण काही माहिती जाणून घेऊयात.
ताई रामकृष्ण हरी. विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी वारी पायी पालखी सोहळा हा पंढरपूरच्या दिशेकडे रवाना होत आहे. पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये अभिरुत झालेली आहे. सर्वप्रथम आपण आषाढी वारी ही प्रत्येकाच्या हृदयात, प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या मनामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून माझा कीर्तनकार मधून पोहोचत आहेत. मी मनापासून आपले धन्यवाद व्यक्त करतो, कारण आपण महाराष्ट्रातील एक नामांकित दिग्गज कीर्तनकार असून सुद्धा आषाढी वारी पायी पालखी सोहळ्यासाठी आपण व्यस्तता करून आपला वेळ काढून वेळ देतात. आपले मनापासून धन्यवाद. कारण ज्ञानदेवांच्या पाठीमागे मुक्ताई होत्या म्हणून ज्ञानदेव जगाला कळलेत. विश्वगुरूंच्या पाठीमागे ही आदिनाथांची शक्ती होती म्हणून विश्वगुरूंना आज पूर्ण महाराष्ट्रभर विश्वगुरू म्हणून संबोधल्या जात आहेत. खरोखर महिलांची क्रांती सर्वात मोठी आहे. आषाढी वारी पायी पालखी सोहळ्याच्या माध्यमातून मागील वर्षीसुद्धा शासनाने चांगल्या प्रकारच्या सुविधा दिल्या होत्या. कारण जनाबाई मुक्ताबाईप्रमाणे आमच्या संस्थांच्या माजी अध्यक्षा सौभाग्यवती आदरणीय हरिभक्तीपरायण कांचनताई जगताप यांनी मागील वर्षी सरकारकडे खूप मोठ्या मागण्या केल्या होत्या आणि त्याच मागण्या आजही यापुढे अविरतपणे पुढे चालू आहे. आणि वारीच्या माध्यमातून सरकारने अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा सुविधा वारकऱ्यांना केलेली आहे. शासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारची कमतरता या ठिकाणी नाही आहे. फक्त एकच शासनाला एक विनंती असेल, ज्या ज्या ठिकाणी वारी थांबते, विसावते, दुपारचा विसावा असतो त्या ठिकाणी मूलभूत सुविधा ह्या अधिकृत कराव्यात. जसं की ज्या ठिकाणी पालखीचा मुक्काम असतो ते स्थळ यात्रास्थळ म्हणून मंजूर व्हावं, त्या ठिकाणी देवाच्या विविध सुविधा जशा देवाच्या पुजारी असतील त्यांच्या रूम्स असतील, त्याप्रमाणे देवाचा साज शृंगार करण्याची व्यवस्था असेल, रथ उभी करण्याची व्यवस्था असेल, स देवाचा नैवेद्य बनवण्याची व्यवस्था असेल, अशा मूलभूत पायाभूत सुविधा ह्या परमनंटली त्या ठिकाणी व्हाव्यात, ही शासनाकडे एक मागणी असेल.
नक्कीच सर्वात सुंदर व्यवस्थापन या पालखीचं आत्तापर्यंत झालेलं आहे आणि या मागण्याही तशा रीतसर आहेत. महाराष्ट्रातला नवे नवे आपल्या भारतीय संस्कृतीतला सगळ्यात मोठा उत्सव जर कुठला असेल तर तो म्हणजे आषाढी वारी सोहळा. आणि नक्कीच एवढ्या मोठ्या उत्साहाचं नियोजनसुद्धा तितक्याच छानपणे व्हावं यासाठी सर्वच कार्यरत असतात आणि सर्वांकडूनच त्या ठिकाणी मदत देखील प्राप्त होते. असंच सहकार्य वारीच्या वाटेवरती नक्कीच राहील. यासोबतच आपण थांबूयात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.